तरुण पिढीला अंमली पदार्थाच्या विळख्यातून वाचवण्यासाठी शासनाच्या निर्देशानुसार संजय घोडावत इन्स्टिट्यूट, कोल्हापूर इथं अंमली पदार्थ विरोधी जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये व्यसनमुक्त जीवनशैलीची जाणीव निर्माण करत करत समाजासाठी सकारात्मक संदेश देण्यात आला आहे. कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक राहुल चव्हाण, श्रीराम हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, कुडित्रे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. अंमली पदार्थाचे वाढते आकर्षण, त्यातून उद्भवणारे मानसिक ताण, शारीरिक हानी तसेच भविष्यातील कायदेशीर अडचणी याविषयी त्यांनी स्पष्ट शब्दात माहिती दिली. यशस्वी आयुष्यासाठी व्यसनमुक्ती हीच खरी गुरुकिल्ली आहे, असं त्यांनी नमूद केलं. जनजागृती कार्यक्रम इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आला. यावेळी मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभाग प्रमुख प्राध्यापक प्रशांत पाटील, डिप्लोमा इंजिनिअरिंग प्रथम वर्ष विभाग प्राध्यापक रणजित शिरोडकर, शॉर्ट टर्म कोर्सेस विभाग प्रमुख प्राध्यापक अजय कोंगे यांच्यासह सर्व प्राध्यापक, विविध विभागातील सर्व विद्यार्थी उपस्थित होते. अंमली पदार्थांच्या विरोधात लढा देण्यासाठी जिल्हास्तरीय समितीमार्फत शैक्षणिक संस्थांमध्ये जनजागृती कार्यक्रम राबवण्याच्या शासनाच्या सूचनेनुसार हा उपक्रम घेण्यात आला आहे. विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमातून प्रेरणा घेत अंमली पदार्थांपासून दूर राहण्याचा व समाजात जनजागृती करण्याचा संकल्प व्यक्त केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्राध्यापक विवेक पाटील यांनी केलं. शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार कार्यक्रमाची माहिती संकलित करून विभागीय कार्यालयाकडे सादर केली जाणार आहे. संजय घोडावत इन्स्टिट्यूटनं शिक्षणासोबतच सामाजिक बांधिलकी जपत विद्यार्थ्यांमध्ये जबाबदार नागरिकत्वाची भावना निर्माण केली. जनजागृती कार्यक्रमात संजय घोडावत विद्यापीठाचे चेअरमन संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले यांचं प्रोत्साहन लाभलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.